नमस्कार, चिकनवाले चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आता हे पहा, आमच्या घरच्यांनी कांद्याची पात भाजीपाल्याच्या दुकानातून आणली आणि आहे तशी टाकून दिलेली आहे. तर शेळ्यांनी त्यातली थोडीफारच खाल्लेली आहे. आपण असंच करतो बऱ्याचदा, अन्न पाणी आणतो आणि त्यांच्यापुढे टाकून देतो. त्यामुळे बरेच अन्न जे आहे त्यांचं वेस्ट होतं. तर आपण थोडंफार त्याच्यावरती कृती करून हे अन्न वाया जाऊ नये आणि त्यांना खायलाही मिळावं या पद्धतीने त्याचा वापर करायला हवा. तर आपण कांद्याला बारीक कट केलेला आहे, त्याची पात पण घेतलेली आहे, त्याच्यामध्ये कांदा पण घेतलेला आहे आणि आपण हे शेळ्यांना आणि आपल्या कोंबड्यांना दोघांनाही खायला घालणार आहोत. तर पहा, जर आपण व्यवस्थितरित्या त्यांना खाद्य तयार करून दिलं तर ते खात आहेत. आणि पुढे मी तुम्हाला दाखवते आमच्या पिल्लांची गंमत. त्यांना तर हे कांदे एवढे आवडलेले आहेत की ते घेऊन त्यांना पळत आहेत इकडे तिकडे, त्यांची मज्जाच झालेली आहे. तर सांगण्याचा उद्देश असाच की अन्न वाया न घालवता त्याचा पुरेपूर वापर कसा करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.